पश्चिम बंगालमधून महत्त्वाची बातमी समोर येते. पश्चिम बंगालमध्ये Railway दुर्घटना झालेली आहे. कांचनगंगा एक्सप्रेसला मालगाडीची धडक बसली आहे. या दुर्घटनेमध्ये चार जणांचा मृत्यू सुरू झालेला आहे, तर बचाव कार्य सुरू आहे. दार्जिलिंगच्या फासीदेवामध्ये ही दुर्घटना घडलेली आहे. कांचनगंगा एक्सप्रेसला मालगाडीनं मागून धडक दिली. यामध्ये अनेक जखमी झाल्याची भीती व्यक्त केली जाते. पश्चिम बंगालमध्ये ही Railway दुर्घटना झाली आहे. यामध्ये चार जणांचा मृत्यू झालाय. पश्चिम बंगालमध्ये Railway दुर्घटना घडलेली आहे. कांचनगंगा एक्सप्रेसला मालगाडीने मागून धडक दिली. यामध्ये चार जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण जखमी झाल्याची भीती वर्तवली जाते. तर बचाव कार्य सुरू आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी अंकिता बिडवी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अंकिता, पश्चिम बंगालमध्ये रेल्वेची दुर्घटना घडलेली आहे. यामध्ये चार जणांचा मृत्यू झाल्याचं देखील समजतंय. अधिकची माहिती.
नक्कीच जान्हवी, पश्चिम बंगालमध्ये मोठी Railway दुर्घटना घडली आहे. जलपायगुडी इथे कांचनगंगा एक्सप्रेस आणि मालगुडीची धडक झाली, मालगाडीची धडक झाली आहे. यामध्ये पंचवीस ते तीस जण जखमी असल्याची माहिती समोर येते, तर चार जणांचा मृत्यू झाला आहे.
जी.
रंगपाणी स्टेशन जवळ हा भीषण अपघात झाला आहे. यात बचाव कार्य सुरू आहे आणि मुख्यमंत्री पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी शोक व्यक्त केला आहे. तसंच Railway मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सुद्धा माहिती दिली आहे की युद्ध पातळीवर काम सुरू आहे. पोलीस अधीक्षक असू दे, जिल्हाधिकारी असू दे, मोठमोठ आपल्या
जी. जी.
तसंच डॉक्टर, रुग्णवाहिका या सुद्धा तिथे पोहोचलेल्या आहेत, तर बचाव कार्य सुरू आहे.
जी जी धन्यवाद अंकिता, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. पश्चिम बंगालमध्ये ही Railway दुर्घटना घडलेली आहे. बचाव पथकाकडून युद्ध पातळीवर मदत कार्य सुरू आहे. चार जणांचा मृत्यू या दुर्घटनेमध्ये झालाय.